Friends, welcome to my Dvija. माझं New Born बाळ खूप का रडतं, सारखं का रडतं, मला कळतच नाही मी काय केलं पाहिजे. ओ ओ नवीन आई वडील झाल्यावर खूप कन्फ्युजन्स असतात की नाही? तुमच्या त्या पर्टिक्युलर कन्फ्युजनपैकी एक महत्त्वाच्या कन्फ्युजनचं उत्तर मी ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत पाच गोष्टी किंवा पाच कारणं ज्याच्यामुळे तुमचं बाळ रडतंय आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता की तुम्ही बाळाला शांत करू शकाल. महत्त्वाचं आहे ना तुमच्यासाठी. चला व्हिडिओ नक्की बघा. बाय the way, पाचवीची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमचं आयुष्य बऱ्यापैकी सोपं होऊन जाणार आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. चला, New Born बाळ जे असतं ते आपलं आयुष्य, आपलं जग, आपलं सराउंडिंग हे पहिल्यांदा एक्सप्लोअर कर. तो कोर अशी कोणची पाच कारणं आहे ज्याच्यामुळे तुमचं बाळ रडतं. पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे हंगर. तुमच्या पिलूला भूक लागली आहे म्हणून बाळ रडतं. बाळ रडतंय म्हणजे बाळाला त्रासच होतोय, बाळ इमोशनली डिस्टर्ब आहे, माझ्या बाळासाठी मी काय करू मला कळत नाहीये. ह्या कन्फ्युजनमध्ये प्लीज जाऊ नका. मला तुमच्याशी काही बोलायचं असलं तर मी बोलू शकते, सांगू शकते, वर्ड्स यूज करू शकते. तुमचं बाळ यापैकी काहीच नाही करू शकत, कारण तुमच्या बाळाकडे शब्द नाहीये, बोलणं नाहीये. म्हणून तुमचं बाळ काय करू शकतो? तुमचं बाळ रडू शकतो. रडणं ही बाळाची भाषा आहे. बाळ तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करतोय आणि म्हणून बाळ कम्युनिकेट करतोय. म्हणून प्लीज या गोष्टीला लक्षात ठेवा की तुमचं बाळ तुमच्याशी बोलतंय म्हणून ते रडतंय. म्हणून जर तुमचं बाळ उपाशी असेल तर प्लीज बाळाला फीडला घ्या. जर तुमचं बाळ व्यवस्थित फीड करत असेल तर प्लीज फीड करवा. नाही श्रेया, माझं बाळ फीडच करत नाही, ब्रेस्ट फीडिंगच करत नाही, मग मी फॉर्म्युला मिल्क देऊ का? प्लीज असं काही चुकीचं करू नका. जर तुमचं बाळ ब्रेस्ट फीड व्यवस्थित करत असेल, शांत असेल तर आत्ता कदाचित त्या हंगरसाठी नाही रडत आहे. It's as simple as this. पाच ते दहा मिनिटं जर तुम्ही बाळाला ब्रेस्टवरती घ्यायचा प्रयत्न केला आणि बाळ शांत झालं नाही म्हणजे बाळ भुकेमुळे रडत नाही. मग बाळाला जेंटली ब्रेस्टवरून सरकवा. आता तुम्हाला बाळाबरोबर दुसऱ्या गोष्टी करायच्या आहेत, ज्या आत्ता मी सांगणार आहे तुम्हाला. पण बाळ जर ब्रेस्टवरती ब्रेस्ट फिडिंग करत नसेल म्हणजे ते हंगरमुळे रडत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण, तुमचं बाळ का रडतो? तुमचं बाळ कित्येकही वेळा शू होण्याच्या आधी रडतो, कित्येक वेळा शू झाल्यानंतर ओलं लागले म्हणून रडतो, पॉटी करण्याआधी पॉटी पुश करताना रडतं किंवा पॉटी झाल्यानंतर रडतं. म्हणजे बाळाला शूला काही त्रासच होतोय, जळजळच होतीये, बाळाला त्रासच होतोय असं काही नाही. बाळाची शूची जागा राईट रेड असेल, पॉटीची जागा रेड असेल तरी असते. ते रॅशेस झाले त्याच्यावरती तुम्ही काम करायची गरज आहे, डॉक्टरांना दाखवायची गरज आहे. पण नाही, तसं काही नाही आहे. तर मग बाळं का रडतात? शू करण्यासाठी किंवा पॉटी करण्याआधी जे प्रेशर लावावं लागतं ते अजून बाळाला माहीत नाही आहे की किती लावावं, कसं लावावं. तर किती वेळ खूप जास्त स्ट्रगल करतात किंवा ते प्रेशर जे त्यांना फील होतं, तो ओलावा जो फील होणार आहे थोड्या वेळानंतर, त्याच्या अँटिसिपेशनमध्येच बाळ रडायला लागतं आणि केल्यानंतर ऑब्व्हियसली ते रडतात. तर अशा वेळेस त्यांचं डायपर चेंज करणं किंवा लंगोट चेंज करणं, जर तिथे रॅशेस असेल तर त्याला नेसेसरी क्रीम लावणं किंवा खोबरेल तेल लावणं. जर तुम्ही बाळाला सारखेच डायपर घालत असाल तर बाळाला दोन डायपरमध्ये डायपर फ्री ठेवणं दहा ते पंधरा मिनिटं. या सगळ्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत बाळाचं रडणं कमी करण्यासाठी. कारण सुसू पॉटी हे खूप महत्त्वाचं कारण आहे ज्याच्यामुळे तुमची बाळं रडतात आणि sorry to say this but unpredictably रडतात.
जर हे पण कारण नसेल की आम्ही डायपर चेंज करून झालो, हे कारणच नाही, मग माझं बाळ का रडतंय? तिसरं is colic, म्हणजे गॅसेसमुळे बाळ रडतात. आईने काहीतरी खाल्लंय म्हणून बाळाला गॅसेस झालेत नाही. आईने काही नाही खाल्लं असेल ना वेगळं तरी पण बाळाला गॅसेस होतात. बाळाला गॅसेस का होतात? कारण आपण ऑब्व्हियसली वेगवेगळ्या गोष्टी खातोय ज्याच्यामुळे ब्रेस्ट मिल्क बनतंय. ब्रेस्ट मिल्क डायजेस्ट करताना बाळाच्या पोटात काही गॅसेस रिलीज होतात आणि त्याच्यामुळे तुमचं बाळ रडतं. बाळ तोंड उघडं करून हॅ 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 रडतंय तेव्हा ते एअर गल्पिंग करतं, म्हणून पण बाळांच्या कॉलिकचा त्रास होतो. बाळ झोपल्यानंतर कित्येक वेळा माउथ ब्रीदिंग करतात, त्याच्यामुळे पण तुमचं बाळ रडतं आणि त्याच्यामुळे पण त्यांना गॅसेस होतात. आणि मुळात बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टीमच डेव्हलप नाही आहे या सगळ्या गोष्टी पचवण्यासाठी, म्हणून बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टीम डेव्हलप होते बाळ ऑलमोस्ट एक वर्षाचं झाल्यानंतर. कित्येकही बाळांच्या बाबतीत चार पाच महिन्याच्या आसपास हा इश्यू कमी होतो, पण एक वर्षापर्यंत राहूही शकतो. म्हणून बाळाला कॉलिक होऊन बाळ रडणं आणि लिटरली पोट टाईट करून रडतात, असं असं टाईट करून हातपाय टाईट करून रडतात, हे नॉर्मल आहे. प्लीज त्या गोष्टीला मनावर घेऊ नका, हे ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. जर बाळाला कॉलिक होत असेल तर बाळाला प्लीज टमी टाईम द्या, हे बाळासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाळाच्या पोटावरती तुम्ही मायदुजाचा एक प्रोडक्ट आहे टमी रोल ऑन, हा लावू शकता, किंवा बाळाला आपण ओव्याच्या पुचुंडीने शेकतो किंवा मायदुजाची हर्बल पोटली आहे तुम्ही त्यांनी बाळाला शेकू शकता, किंवा मग कोमट तिळाचं तेल करून बाळाच्या नेवल म्हणजे नाभी आणि त्याच्या अवतीभोवती लावू शकता आणि त्याच्यावरती थोडंसं गरमनी शेकू शकता. याने बाळाला कॉलिक इश्यू कमी व्हायला मदत होईल. हे सगळं करून पण जर काही नाही झालं तर तुम्ही बाळाला कॉलिकेट किंवा कॉलिकॉइड किंवा डॉक्टरांनी जे काही गॅसेस कमी करायचे ड्रॉप्स तुम्हाला सांगितलं असेल ते तुम्ही बाळाला देऊ शकता. याचा अर्थ असा नाही तुम्ही बाळाला एव्हरीडे ग्राईप वॉटर देत बसा, that is not allowed. पण येस, कॉलिक किंवा गॅसेस हा एक खूप महत्त्वाचं कारण असू शकतं ज्याच्यामुळे तुमचं बाळ रडतं. चौथं आणि अतिशय महत्त्वाचं कारण ज्याच्यामुळे तुमची बाळं रडतात आणि विचित्रपणे रडतात ते म्हणजे डार्कनेस. लोकांना असं वाटतं की माझं बाळ घाबरतं, माझं बाळ खूप घाबरतंय अंधाराला, which is not the truth. तुमचं बाळ नऊ महिने पोटात अंधारातच होतं. तर बाळाला दिवसा किंवा रात्री जेव्हा झोपायचं असेल ना तेव्हा डार्कनेस क्रिएट करा. मी युजली सगळ्या पॅरेंट्सना सांगते की दिवसा खूप डार्क करू नका, दिवसा बाळाला ॲक्टिव्ह एन्व्हायरमेंट ठेवा, दिवसा बाळाला लाईटमध्ये ठेवा. त्याच्यामुळे जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर आधीच सांगून टाकते, जेव्हा तुम्ही बाळाला नॅपसाठी घेऊन जाते म्हणजे जो झोपवणार आहात दिवसा पण, तेव्हा प्रिफरेबली क्वाईट रूममध्ये ठेवा. पण बाळाला लांबडं झोपते तेवढा वेळ झोपू देऊ नका. बाळाला झोपवायची उठवायच्या काही वेळा असतात, तसं हळू बाळाला सावकाश परत ॲक्टिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये घेऊन या, म्हणजे बाळ तुमचं ॲक्टिव्ह राहील, त्यांना दिवस आणि रात्रीमध्ये फरक कळेल. बाळ दिवसा जर प्रॉपर फीड घेत असेल, प्रॉपर फूड घेत असेल तर त्यांची रात्रीची झोपही जास्त इम्प्रूव्ह होते, त्यामुळे तुमचे बाळ कमी रडतात. कारण तुमचं बाळ जर खूप ब्राईट लाईटमध्ये असेल, खूप जास्त ओव्हर स्टिम्युलेट असेल, खूप जास्त आर्टिफिशियल लाईट आणि साऊंड जर बाळ ऐकत असेल तर तुमची बाळ त्याच्यामुळे ओव्हर टायर्ड होतात आणि खूप जास्त रडतात.
पॅरेंट्सना हे कळतच नाही बाळ का रडतंय. मग लिटरली आपण खेळणी बिळणी बाळाच्या अवतीभोवती हलवतो, पण ते नाही चालणार आहे. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुमचे बाळ का रडतंय? जर तुमचं बाळ बोर होत असेल किंवा बाळाला आयुष्यात ब्रेकची गरज असेल म्हणून बाळ रडतं. बाळ ब्रो बोर कधीपासून होतं? पहिल्या दुसऱ्या दिवसापासूनच बाळाला बोर व्हायला लागतं. सेम आई, सेम सराउंडिंग, सेम सिलिंग, या सगळ्या गोष्टींमुळे तुमचं बाळ रडतं. प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप सारी जणं मिस करतायत की ते एक माणसाचं बाळ आहे. जर तुम्हाला ॲज अ माणूस मी एका खोलीत बंद ठेवलं, परमनंटली तुमच्याबरोबर दुसरं काहीच केलं नाही, झोपा, खावा, पिया, स्वडल करा, परत झोपा, झोपा, खावा, पिया, स्वडल करा, परत झोपा, जर हेच तुमच्या आयुष्यात केलं तर तुम्हाला चालणार आहे का ते? नाही चालणार आहे की नाही? म्हणून ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी बाळाच्या बाबतीत तुम्हाला माहिती असलीच पाहिजे की तुमचं बाळ रडतायत कारण ते खूप जास्त बोर झाले, त्यांना ब्रेकची गरज आहे. सो आम्ही बाळाबरोबर काय काय करू शकतो? तुम्ही अगदी न्यूबॉर्न बाळाबरोबर खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. मायदुजाच्या हिंदी यूट्यूब चॅनलवरती आपण झिरो टू सिक्स मंथ्सच्या बाळाबरोबर करणाऱ्या पंधरा ॲक्टिव्हिटीजचा व्हिडिओ केला आहे, तुम्ही तो बघू शकता. घरात गॅलरी असेल, गार्डन असेल, टेरिस असेल तर बाळाला घेऊन जावा. बाळाला प्रिफरेबली दिवसातून दोनदा ऊन दाखवा. न्यूबॉर्न बाळाला सगळेच जण ऊन दाखवतात, सकाळचं कोवळं ऊन. कोवळं ऊन नाही दाखवायचं तुम्हाला, तुम्हाला तेवाला ऊन दाखवायचंय जे थोडंसं गरम लागतं, थोडंसं वॉर्म लागतं, कारण तेवाला ऊन बाळासाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. कारण व्हिटॅमिन डीमुळे बाळ सेटल व्हायला मदत होते. प्लीज बाळाबरोबर तुम्ही पण बसा, तुम्ही बाळावर ॲक्टिव्हिटी करा. मिरर प्ले असते, राईम्स असते. आपल्या घरात माहिती नाही अर्ध्याच्या वरती लोकं ए टू झेड शिकवायला बसतात, वन टू टेन शिकवायला बसतात. ते शिकवण्यापेक्षा बाळाला प्रेम शिकवा, रिस्पेक्ट शिकवा, स्टोरीज शिकवा, रीडिंग शिकवा, वेगवेगळ्या गोष्टींना टच फील करायला शिकवा आणि ते बाळाला आयुष्यात आयुष्य कसं जगायचं हे शिकणार. म्हणून पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, ह्या सातही गोष्टी ज्या आपण आत्ता डिस्कस केल्या, सॉरी पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, या पाचही गोष्टी आपण ज्या डिस्कस केल्या त्या सिक्वेन्समध्ये चेक करा, ह्याच्यामुळे बाळ रडतंय का? दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर माझ्यासमोर कोणी रडत असेल तर मी पॅनिक होऊन त्या माणसाला शांत नाही करू शकत, म्हणून तुम्ही शांत असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ आयुष्य जगणं हे तुमच्याकडून शिकतं, म्हणून एक शांत आणि happy parents is very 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 important. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा पॅनिक असता तेव्हा तुमच्या बॉडीत कॉर्टिसॉल लेवल्स खूप जास्त हाय असतात आणि तुमचं बाळ पहिली तीन वर्ष तुमच्याबरोबर नर्वस सिस्टम शेअर करतं, म्हणजे बाळ तुमच्याकडून शिकतो की आयुष्यात कोणत्याही गोष्टीला कसं रिस्पॉन्ड करायचं. आणि जर तुम्ही खूप पॅनिक मोडमध्ये असतात, तुमचं पॅनिक मोडचं बटन ऑन असेल तर बाळाचं पॅनिक मोडचं बटन सारखं सारखंच ऑन होतं. Calm down. एक हॅपी आणि काम पॅरेंट एक हॅपी आणि काम बाळाला मोठं करू शकतो. जर तुम्हाला बाळाच्या झोपेच्या रिलेटेड, बाळाच्या जेवणाच्या रिलेटेड, तुमच्या breastfeed related, pregnancy related, newborn care related कुठेही माझी मदत पाहिजे तर या सगळ्या रिलेटेड आपल्याकडे कोर्सेस आहेत, प्रोडक्ट्स आहेत. Do get in touch with us on W W W dot Mydvija dot com. Have a great time.